बातमी आता अतिशय महत्त्वाची आहे. लाडकी बहीणच्या श्रेयवादावरती शंभूराज देसाईंनी नाराजी व्यक्त केली आहे. आमच्या कार्यक्रमात सर्व नेत्यांचे फोटो लावतो, मग राष्ट्रवादीकडून तसं का केलं जात नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. आम्ही दुजाभाव केला नाही, मग घटक पक्षांनी करू नका असं देखील shambhuraj desai म्हणतायत.
काल राज्य कॅबिनेटची बैठक झाली. बऱ्याचशा बातम्या आता बाहेर येऊ लागल्या आहेत की गुलाबी कॅम्पेन लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात ज्या पद्धतीनं प्रत्येक पक्ष क्रेडिट घ्यायचा प्रयत्न करतोय, अजितदादांकडून त्यांचाच अजितदादांचा वादा अशा आशयाची जाहिरात होते, यावरून खडाजंगी झाल्याची माहिती मिळते आणि नाराजी व्यक्त केली आहे सगळ्यांनी, मुख्यमंत्र्यांनी मग सगळ्यांना आवरलं अशी पण माहिती मिळते. काय नेमकं घडलं?
नाही, मुळात मला एक आपल्याला विचारायचं आहे, मंत्रिमंडळामधल्या चर्चा ह्या अधिकृत ब्रीफिंग जेव्हा बाहेर दिलं जातं मंत्रिमंडळात झालेल्या निर्णयांचं, एकतर ते माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडनं अधिकृतपणानं त्याची प्रेस नोट इश्यू केली जाते किंवा जर काही महत्त्वाचे निर्णय असतील तर माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी महोदयांच्या आदेशानं एखादे सिनियर मंत्री मंत्रिमंडळातले निर्णयाचं ब्रीफिंग बाहेर माध्यमांना करतात. त्यामुळं मी एक जबाबदार मंत्री आहे. मंत्रिमंडळातल्या चर्चा ह्या अशा उघडपणानं बाहेर सांगायच्या नसतात, कारण मंत्र्यांना मंत्रिपद स्वीकारताना मंत-, गोपनीयतेची शपथ दिलेली असते. त्यामुळं मंत्रिमंडळामध्ये अंतर्गत चर्चा काय झाल्या या अशा पद्धतीनं, अ, उघड करणं योग्य नाही. पण, पण माझं व्यक्तिगत मत विचाराल तर मी असं आपल्याला सांगेन, म्हणजे मंत्रिमंडळ चर्चेच्या व्यतिरिक्त सांगतोय मी, की कुणीही <clears throat> एखादी योजना राज्य सरकारची जेव्हा आपण आणतो आणि ती योजना जेव्हा अत्यंत लोकप्रिय होते तेव्हा त्या ती योजना कुणामुळं आली, तर मी एक उदाहरण म्हणून आपल्याला सांगेन. पाठीमागं दहा वर्षापूर्वी केंद्र सरकारनं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ग्रामीण भागातल्या खेड्यातले रस्ते जोडण्यासाठी आणली, डांबरी रस्ते करायला. ज्या गावांना रस्ते नव्हते तिथं केंद्रानं निधी दिला आणि आपण रस्ते केले. त्या योजनेचं नाव केंद्र ग्राम सडक योजना. युतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये होतं, त्याच धर्तीवरती आपण मुख्यमंत्री ग्राम सडक योजना राज्याची आणली. त्यालाही नाव मुख्यमंत्र्यांचं दिलं, त्याचं कारण मुख्यमंत्री असतात. तसंच जेव्हा आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही एक अत्यंत लोकप्रिय योजना राज्य सरकारनं आखली, त्याच्यावरती आर्थिक तरतूद केली, माननीय मंत्रिमंडळामध्ये त्याची चर्चा झाली आणि सर्वानुमते या योजनेला मुख्य नाव देण्याचं ठरलं आणि त्या नावानं योजना ही पूर्ण राज्यामध्ये प्रसिद्ध झाली. आता तुम्ही जसं उल्लेख करताय ती बाब आम्हाला देखील खटकली की आमच्या महायुतीमधल्या एका घटक पक्षानं त्यांच्या पक्षाचा प्रचार करताना किंवा त्यांच्या पक्षाच्या जाहिराती करताना मुख्यमंत्री हा शब्द त्यातनं वगळला आणि नुसतं माझी लाडकी बहीण असा त्याच्यामध्ये उल्लेख केला. आता एक शब्द मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा काही जड नव्हता ना त्या जाहिरातीमध्ये टाकायला. त्यामुळं मी आपल्याला एवढंच सांगतो की शेवटी आपण सगळेजण, आम्ही सगळेजण महायुती सरकार म्हणून माननीय शिंदे साहेबांच्या, माननीय फडणवीस साहेबांच्या आणि माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही एकत्र काम करतोय. पण जे ठरलंय, जे शासकीय आहे, ज्याचे जी आर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्व पक्षांनी याचं तंतोतंत पालन केलं पाहिजे. शिवसेना म्हणून म्हणाल तर आमच्याकडनं त्याचं पालन होतंय. तुम्ही बघा, जेवढे कार्यक्रम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जिल्हा स्तरावर झाले, प्रत्येक ठिकाणी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांचे फोटो टाकलेले आहेत. पण ते आमच्या एका घटक पक्षाच्या जाहिरातीमध्ये, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जाहिरातीमध्ये दिसत नाही. याच्याबद्दल नाराजी ही निश्चितपणे शिवसेनेमध्ये आहे.
ते पण भाजपमध्ये पण ही नाराजी असं म्हणावं का? कारण अजित पवारांचे बारा लागले, देवा लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिल्याचा बॅनरवर उल्लेख आहे आणि या बॅनरवर अजितदादांचा फोटोच गायब आहे.
नाही, आता हे बघा, हे मी काय पाहिलं नाही बारामतीमध्ये काय बॅनर लागले ते, त्यामुळं मी एवढं शिवसेनेपुरतं सांगेन की मी आता माझं उदाहरण घ्या, आम्ही साताऱ्यामध्ये एवढा मोठा कार्यक्रम केला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा, आपण देखील सगळ्यांनी तो पाहिला. माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब हे सातारा जिल्ह्यातले आहेत, जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही फडणवीस साहेबांचा आणि माननीय अजितदादांचा पण फोटो त्या जाहिरातींमध्ये सगळ्या कार्यक्रमांमध्ये या ठिकाणी लावला. मग परत परत मी सांगेन की असा दुजाभाव कुठल्या, आम्ही तर शिवसेना म्हणून इथून मागं केला नाही, करणार नाही पुढे सुद्धा, परंतु दुसऱ्या सुद्धा घटक पक्ष जे आमच्या बरोबर आहेत त्यांनी सुद्धा हे एक आपण ज्याला काय म्हणतो अंडरस्टँडिंग आपल्या महायुतीमधलं, हे सगळ्यांनी या ठिकाणी पाळलं पाहिजे, एवढं आपलं मी सांगेन.
रंगात रंगून तुमच्या रंग दादांचा वेगळा दिसतोय का? दादा गुलाबी झाले पण भगवे होत नाही.
भगव्याच्या जवळच आहे गुलाबी रंग, म्हणजे एकदम काही कॉन्ट्रास्ट नाही. तुम्ही बघा, गुलाबी रंग आणि भगवा रंग हा थोडा जवळपासच आहे, त्यामुळे जवळजवळ तो कलर यायला लागलाय आता भगव्याच्या, असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
तर आपण पाहतोय शंभूराज देसाईंनी प्रतिक्रिया दिली, आमच्या कार्यक्रमात सर्व नेत्यांचे फोटो लावतो, मग इतर घटक पक्षांनी असं का करावं, प्रामुख्यानं राष्ट्रवादीकडून तसं का केलं जात नाही, असं यावेळी शंभूराज देसाईंनी म्हटलं आहे. लाडकी बहीणच्या श्रेयवादावरून shambhuraj desai यांनी नाराजी व्यक्त केली. आम्ही दुजाभाव केला नाहीये, मग इतर घटक पक्ष का करतायत? आमच्या कार्यक्रमात सर्व नेत्यांचे फोटो लावतो, मग मुख्यमंत्री शब्द वापरायला काय हरकत आहे? मुख्यमंत्री अगदी छोटासा शब्द आहे, तो का नाही वापरू शकत, असं देखील शंभूराज देसाईंनी म्हणत नाराजी व्यक्त केली आहे. लाडकी बहीणच्या श्रेयवादावरून त्यामुळे आता शंभूराज देसाईंची नाराजी ही उघडकीस आली. आमच्या कार्यक्रमात सर्व नेत्यांचे फोटो आम्ही लावतो, मग राष्ट्रवादीकडून तसं का केलं जात नाही? आम्ही दुजाभाव केला नाहीये, मग घटक पक्षांनी तसं करू नये, असं देखील यावेळेस शंभूराज देसाईंनी म्हटलंय. प्रामुख्यानं shambhuraj desai यांनी राष्ट्रवादीवरती निशाणा साधला आहे, कारण राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेत दादाचा वादा शिवाय लाडकी बहीण योजना अशा अनेकदा ही वाक्य वापरण्यात आली आहेत आणि याच वाक्याला शिवसेनेचे shambhuraj desai यांनी कुठेतरी आक्षेप घेतला आहे. लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण शब्द हा वापरायला मुख्यमंत्री हा शब्द वापरण्यास काय हरकत आहे, असं शंभूराज देसाईंनी सवाल उपस्थित केला. सर्व पक्षांनी नियमांचं पालन करावं, मात्र राष्ट्रवादीच्या जाहिरातीत मुख्यमंत्री हा शब्दच नसतो, असं शंभूराज देसाईंनी म्हटलंय. महायुतीतील घटक पक्षांना मुख्यमंत्री शब्द हा वगळल्याचं देखील शंभूराज देसाईंनी म्हटलंय.